नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल तुपे, स्वप्नपूर्ती गणित अकॅडमी बारामती. पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन प्रकरण घेऊन आलोय. हे प्रकरण इतकं महत्त्वाचं आहे, कोणती स्पर्धा परीक्षा असू द्या, हे प्रकरण प्रत्येक विद्यार्थ्याला अवघड जातच असं तुम्ही मानता. असे प्रकरण घेऊन आलोय. काय नाव आहे या प्रकरणाचं? कोटीकोन आणि पूरककोन. आता तुम्हाला ह्यातला काटकोन शब्द जरा आवडतोय, पूरक कोन जरा शब्द माहिती आहे जरा, पण नवीनच काहीतरी आले, कोटीकोन म्हणजे काय. आता नेमकं हे प्रकरण अतिशय बेसिक पासून आपल्याला बघायचं आहे. बघू आता कसं उदाहरण आहे ते. चला या पुढं. आकृतीमध्ये काय दिसतंय रे तुम्हाला? तुम्हाला असं दिसतंय बाळांनो की एक त्रिकोण दिलाय का कोण आहे रे? तर हा कोन आहे. त्रिकोण कोणाला म्हणतात? तीन बाजू असल्यावर. इथं तुम्हाला एक कोन दिलाय आणि तो कसला आहे माहिती आहे का? 90 मापाचा, म्हणजे काटकोन. बघा, मग 90 माप ज्याचा असतं त्याला आपण बाळांनो काय म्हणतो रे? काटकोन. मग त्या काटकोनाचं दोन भाग केले तर या बघा बरं झालेत का दोन भाग? एक झाला 50चा आणि एक झाला 40चा. ह्या दोघांना म्हणायचं एकमेकांचं कोटीकोन. काटकोनाचंच दोन भाग केलं त्याला कोटीकोन म्हणायचं. दोन मित्र आहेत, मी त्याचा मित्र आणि तो माझा मित्र असं आपण म्हणतो ना, तसं ह्या एकमेकांना काय म्हणायचं? एकमेकांचं कोटीकोन म्हणायचं. कारण का? तर काटकोनाचं दोन भाग केलं म्हणून कोटीकोन. कळला का अर्थ? दोघा जणांची बेरीज 90 आली की ते एकमेकाचं कोटीकोन असतात. या इथं ही एक सरळ रेषा आहे बघा, सरळ रेषा आहे, तिचं माप किती असतं माहिती आहे? 180. सरळ रेषेचं माप किती असतं? 180. आणि त्याचं दोन भाग केले तर या, मग त्या दोन भागाची बेरीज 180च येणार ना. म्हणून त्यांना एकमेकांचं मित्र जसं आपण म्हणतो ना, तसं एकमेकांचं पूरक कोन म्हणायचं. असे हे दोन शब्द आहेत. अजून डिटेलमध्ये जर आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघूया. या पुढं बघा आता बाळांनो काय म्हटलं इथं, त्यांनी तुम्हाला असं सांगितलंय की कोटीकोन शब्दाचा परत अर्थ आपण बघूया की दोन कोणांच्या मापांची बेरीज 90 आली पाहिजे, दोघा जणांची बेरीज, तर त्यांना एकमेकांचं कोटीकोन म्हणायचं. मी आताच म्हटलं होतं ना की दोघाची बेरीज 90 आली पाहिजे. बघा बरं, इथं एका कोणाचं माप 70 आहे आणि दुसऱ्याचं 20 आहे. काय कळलं? दोघाची बेरीज आली का 90, म्हणून तुम्ही एकमेकांचं कोटीकोन आहात. साधा सोपा अर्थ. मग सांगा बरं, मी असं विचारतो, सांगा 70चा कोटीकोन किती? तर 20, कारण दोघांची बेरीज 90 आली ना. अजून एक विचारतो, एका कोणाचं माप 80 आहे तर त्याचा जोडीदार कोटीकोन किती असेल? तर 10, कारण दोघांची बेरीज 90 यायला पाहिजे ना. संपली कन्सेप्ट त्याची, व्याख्या संपली त्याची. चला आता दुसरं, आता बाळांनो पूरक कोणाची व्याख्या बघूया. पूरक कोणाची, पूरक कोन म्हणजे काय, तर दोघा जणांची बेरीज आता 180 आली पाहिजे. बघा बरं, दोन कोणांच्या मापांची बेरीज 180 म्हणजे सरळ कोणासारखी, तर त्यांना एकमेकांचं पूरक कोन म्हणायचं. उदाहरणार्थ बघायचं, बघा एक कोन 80 मापाचा आणि दुसरा कोन 100 मापाचा, करा बरं दोघांची बेरीज आली की 180. म्हणून एकमेकांचं पूरक कोन. मगाशी म्हटल्याप्रमाणे मी तुझा मित्र तू माझा मित्र, एकमेकांचं पूरक कोन. साधे सोपा अर्थ. परत शेवट सांगून जातो, कोटीकोन दोघाची बेरीज 90 आणि पूरक कोन दोघाची बेरीज 180. आता तुम्हाला उदाहरणं कशी येतात ते आपण आता वन बाय वन बघूया. चला आता पुढं, आता खऱ्या अर्थानं तुमचं प्रकरण चालू झालं. चला पहिलं उदाहरण आलं, तुम्हाला दिलाय 60 अंश, 60 अंश आणि विचारलंय त्याचा जोडीदाराचं माप किती. कुठल्या जोडीदाराचं? कोटी कोणाचं. एक जण 60 तर जोडीदार किती असेल? 30. का? तर तुम्हीच म्हणताय ना दोघाची बेरीज 90 असते. तर माझं वाक्य लक्षात ठेवा. आता कोटी कोणाचं माप काढताना काही जरी झालं तरी 90 मधनं वजा करायचा, म्हणजे त्याचा जोडीदाराचं उत्तर निघतं. कोटी कोणाचं माप 90, मग त्यातनं जोडीदार वजा करा, संपलं, 30 अंश आलं. आहे का उत्तर आपलं? पर्याय नंबर 3 हे तुमचं उत्तर असेल. चला अजून एक बघू आपण. बघा आता, आता इथं तुम्हाला 102 अंश माप दिले आणि प्रश्न विचारलाय पूरक कोणाचा. 102चा मित्र, पण कोण मित्र? पूरक कोण. आणि तुम्ही मागाशी व्याख्या काय मला सांगितली की दोघाची बेरीज 180 पाहिजे. मग त्या 180 पैकी एक जण 102 आहे ना, तर दुसरा 180 मधनं वजा, नाव पूरक कोण आलंय ना. चला मग 180 मधनं 102 ला वजा करू आपण. करा बरं वजा बाकी येणार आहे तुम्हाला, वजा बाकी किती? तर ते 78 आलं की मग उत्तर. बघा बरं आहे का आपलं उत्तर? पर्याय नंबर 3 हे तुमचं उत्तर असेल. संपलं. फक्त 90 आणि 180 याच्यावरच खेळायचं या. चला अजून दुसरे बघू एखादं. या बघा काय आलं बघा बरं, 5 यम अंश आहे, 5 यम आहे आणि त्याच्या कोटी कोणाचं माप विचारलंय. आत्ताच तुम्ही काय म्हणताय बाळांनो की कोटी कोण म्हणलं की दोघाची बेरीज 90 असते, मग त्यातला एक जण दिलाय ना, लगेच 90 मधनं वजा करू म्हणजे दुसरं उत्तर येईल. पण माझं वाक्य नीट टाका, पोलीस होईपर्यंत वाक्य नीट ऐकायचं. चल आल्यानंतर वजाबाकी उभी न करता आडवी करायची. का असं म्हणताल तुम्ही? कारण उभी जर केली तर वजाबाकी होणार नाही ना चलाची, तर मग आडवी करायची. कधी आडवी करायची? चल आल्यावर. चला मग कोटी कोणाचं माप 90, त्यातनं 5 एम ला वजा करा. मग तुम्ही म्हणताल याचं उत्तर 90 मधनं 5 गेलं 85, यात नाहीच ना. तसं नाही, तर वजाबाकी करताना दोन्हीकडं अंक तरी पाहिजेत किंवा दोन्हीकडे चल तरी पाहिजेत. मग तुम्हीच सांगा बरं, दोन्हीकडे चल आहे का, म्हणजे अक्षर आहे का? नाही होणार वजाबाकी. यांचं उत्तर निघणारच नाही. याचं उत्तर काय? तर तेच उत्तर. किती? 90 वजा 5 एम आहे का बघा बरं. पर्याय नंबर 3. अजून मनात तुमच्या आलं असेल का बरं 85 उत्तर निघालं याचं? परत सांगतो, अंक आणि चल एकत्र आल्यामुळं वजाबाकी बेरीज होत नाही. कळलं आता तरी? चला आता अजून एखादं उदाहरण बघूया. बघा आता अजून आलं, एक जण दिलाय 3 एम अधिक 10 आणि प्रश्न विचारलाय पूरक कोणाचा. लगेच कळलं पूरक कोण म्हणजे दोघाची बेरीज 180. मग एक जण दिलाय ना, काही का द्यायना, 180 मधनं वजा. चला बर 180 मधनं वजा करू. पण आलं का लक्षात? मगाशी मी काय म्हणलं होतं, अक्षर आलं की उभं का आडवं? आडवं. वजा 3 एम अधिक 10. तरी अडचण झाली, पर्यायच नाही त्याच्यात. अजून एक वाक्य सांगतो, जर कंसाच्या बाहेर वजा असेल तर आतलं चिन्ह बदलतं. बदलतं म्हणजे नेमकं काय होतं रे? तर अधिक असेल तर वजा, वजा असेल तर अधिक, कुठलं पण आतलं, त्याच्याशिवाय तो कंस निघत नाही. चला आपण कंस घालू. 180 वजा, बाहेरचं बदलणार नाही, नीट लक्षात ठेवा. 3 एम आणि अधिकचं वजा 10. आणि आता तुम्हाला वजाबाकी करायची संधी आहे, कुठं माहिती आहे का? हो का या दोघाची. तर हे दोघं कोण आहेत? अंक अंक ना, मग अंक अंकाची क्रिया होणार आहे, अक्षराची होत नाही पण अंकाची होती. मग सांगा बरं, 180 वजा 10, 180 मधनं 10 गेल्यावर किती रे? 170. आणि वजा चल तसंच 3 एम. बघा बरं हे उत्तर आहे का?
170 वजा 3 एम आहे का? पर्याय नंबर 1 हे तुमचं उत्तर असेल. परत मनात आलं का सरांनी 170 मधनं 3 का नाही बरं वजा केलं, का नाही सर वजा केलं? अरे इथं चल कुठे, तिथंच एकटीकडे आहे, त्यामुळे होणार नाही. चला अजून एखादं उदाहरण बघूया. आता बघा जरा वेगळ्या टाईपचं उदाहरण आलंय. आता काय आलंय बाळांनो? हा, एका सरळ कोणाच्या, तुम्हाला माहिती आहे का कोणाचा प्रकार? तुम्हाला दोन तीनच माहिती आहे इथं, काटकोन, विशाल कोन आणि लघुकोन. त्याच्या व्यतिरिक्त प्रकार आहे बघा, त्यातला सरळ कोन, नावातच आहे सरळ, माहिती आहे का? मग सरळ कोणाचं माप किती असते? सरळ 180. बघा मग सरळ कोणाच्या, मग सरळ कोणाचं माप लिहावं लागेल ना 180, त्याच्या च्या म्हणजे गुणाकार किती? 5/6. बघा बरं मग याचं माप किती येतं या, लावा बरं भाग तुम्ही आता, 6 एके 6, 6 त्रिक 18 म्हणजे 30, आणि त्या दोघांचा गुणाकार किती रे? 3 5 15 म्हणजे 150. पण हे काय आलंय काय? तर सरळ कोणाच्या मापाच्या, या मापाच्या म्हणजे जे उत्तर येईल का नाही त्याचा पूरक कोन काढायचा आहे. हे उत्तर नाही तुमचं, याचा पूरक कोन. आणि ठरलंय आपलं पूरक कोणाचं विचारलं की त्याला 180 मधून वजा करायचं. सांगा बरं किती उत्तर आलं? 30 आहे का? पर्याय नंबर 1 हे तुमचं उत्तर असेल. संपलं, कळलं? परत सांगतो, सरळ कोन 180 चा असतो, त्याचा 5/6 किती आला? 150. पण ते उत्तर नाही, त्याचा पूरक कोन काढायचा आहे. आणि आपण मागापासून शिकतोय जोरदार 180 मधून वजा करायचा, तर उत्तर 30 आले. समजलं? चला अजून एक बघू. बघा मित्रांनो, बघा इकडं अजून एक उदाहरण आलं या, 110 अंश मापाच्या पूरक कोणाचा, म्हणजे काय काढा म्हटलंय त्यांनी, याचा पूरक कोन काढा. मग कसा काढणार? 180 मधनं का 90 मधनं? बरोबर आहे, 180 मधनं. मग याचा आपण अगोदर काय करू, पूरक कोन काढू. कसा? तर 180 मधून वजा. आता मी उभं का करतोय सांगा बरं? अंक आलाय, करा उभा. सांगा किती उत्तर आलं?
70. 110 अंश मापाच्या पूरक कोणाचा म्हणजे जे उत्तर येईल त्याचा सुद्धा काय काढा, कोटीकोन. मग सांगा बरं आता कोटीकोन म्हणजे नेमकं काय? मग दोघांची बेरीज किती? 90. मग जोडीदार 70 आलाय तर त्याचा मित्र किती असेल? 20. तोंडी पण काढू शकता ना तुम्ही 20, पण तरी पण आपण काय करूया, त्याला 90 मधनं वजा करू म्हणजे 20. बघा बरं आलंय का उत्तर? कुठे? पर्याय नंबर 2 हे तुमचं उत्तर असेल. म्हणजे वन टाइम एकाच उदाहरणात दोन्ही क्रिया आल्या ते, त्याच्यासाठी कन्सेप्ट क्लिअर असणं महत्वाचं आहे. चला पुढचं एखादं बघू अजून. अरे वा, हेच उदाहरण तुम्हाला जास्त डोकं खाणारं उदाहरण बघा. हे बऱ्याच स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला हे उदाहरण अवघड वाटतंय. आता जरा व्यवस्थित कन्सेप्ट आहे का मी काय सांगतोय ते. एका कोणाचा पूरक कोन आणि त्याच्या कोटी कोणाच्या 9/4 पट आहे. एकाच वाक्यामध्ये दोन्ही शब्द आले का? पूरक कोन पण आला आणि कोटी कोन पण आला. मग कसं रे आता मी 90 ने जाऊ का 180 ने जाऊ? तर त्याच्यासाठी एक वाक्य सांगतो. पूरक कोणाच्या मापांची बेरीज असते 180 आणि कोटी कोणाच्या किती असते? बरोबर आहे 90. जर एकाच वाक्यात दोन शब्द आले का नाही तर या दोघांची वजाबाकी किती येते ते आपण माहिती करून घेऊया. किती? 90. 90 म्हणजेच त्या दोघांमधला फरक 90 आहे. हे वाक्य कायम लक्षात ठेवा. ज्या ज्यावेळी तुम्हाला अशा टाईपचं शाब्दिक उदाहरण येईल त्या त्यावेळी डोक्यात काय ठेवा माहिती आहे का, की त्या दोघा जणांचा फरक 90 असतो आणि त्या फरकाने आपण उदाहरण सोडवणार आहे. तर मग आता मी पुसून टाकतोय. फरक 90 असतो हे कायम डोक्यामध्ये ठेवा. आता बघा, आता चला काय म्हटलं मी, एकाच वाक्यात दोघ जण आले आणि पुढे अंश आणि छेद आलाय तर नेहमी पहिला जो आहे तो पहिल्याचा असतो आणि दुसरा जो आहे तो दुसऱ्याचा असतो. मी याच्या डोक्यावर लिहितो, इथं 9 आणि इथं 4, हे असं असतं, 9 पहिल्याचा आणि 4 दुसऱ्याचा. आणि आता मी काय म्हटलं होतं, दोघांमधला फरक किती असतो? 90. त्या 90ला दोघांच्या वजाबाकीनं भागायचं ना, तर मगाशी फरक घेतलाय, आता मी फरक घ्यावा लागेल. मग सांगा बरं, 9 आणि 4 यातला फरक येणार आहे 5.
जर तुम्ही 5 ने भागलं तर 18. आणि उत्तर जरा थोडंसं वेगळं आहे बरं का याचं. हा 90 कुठून आणला? दोन शब्दामधला फरक. आणि हे काय केलं? त्या दोघांमधला फरक. आणि आत्ता आलेल्या उत्तराने दोघापैकी कुणालाही गुणलं तरी चालतं, पण आपण जरा बारक्याला गुणूया. कोण बारका आहे रे मग? 4. गुणा 18 चोक 72. पण तुम्हीच सांगा हे 72 कुणाचं उत्तर आहे? कोटी कोणाचं? कोटी कोणाचा. आणि तुम्हाला विचारलाय काय? मूळ कोण. मग सांगा आता तोंडी, तुम्ही 12 72 तर तुमचा मित्र, दोघांची बेरीज 90 असणार ना, मग तुमचा मित्र किती असेल? तर 90 मधनं 72 ला वजा करा, किती? 18. अगदी बरोबर आहे. याचाच अर्थ हा तुमचा कोण आला? मूळ कोन. बरोबर आहे. आहे का उत्तर आपलं? पर्याय नंबर 1 हे तुमचं उत्तर असेल. परत सांगू, मला माहिती आहे नसेल समजलं, परत सांगतो. दोन शब्द आल्यानंतर त्या दोघांची वजाबाकी 90 असते हे आपण माहिती करून घेतलं, म्हणून या अंकांची पण वजाबाकी केली, भागलं आणि 18 आलं. इथून काय म्हटलंय मी, दोघांपैकी कुणाकडेही जावा पण सोप्याकडे जावा. 18 चोक 72, पण हा कोणाचा आहे? कोटी कोणाचा. मग जोडीदार 72 तर दुसरा किती असेल? 18, कारण दोघांची बेरीज 90 द्यावी लागणार ना, म्हणून उत्तर आपलं 18 आलं. अजून एक उदाहरण घेऊया याच टाईपचं जे तुम्हाला गुणोत्तरामध्ये दिले जातं. बघा कसं आता आला का बघा, कोटी कोण शब्द आला, पूरक कोण शब्द आला. मी काय म्हटले, वजाबाकीने चालायचं. आता व्यवस्थित बघा, वजाबाकी किती असते यांची? 90. त्यांच्या वजाबाकीला यांच्या वजाबाकीने भागायचं. किती? एकाची चारची वजाबाकी 3. Very good. भागा बरं मग 3 ने, 3 त्रिक 9 30. आणि काय म्हटलंय, दोघापैकी सोप्याकडे जायचं. एक कुणाचा असतो? पहिल्याचा. 4 कुणाचा असतो? दुसऱ्याचा. मग कोण सोपा याच्यापैकी? गुणा मग 30 एके 30. पण नाव कुणाचं आहे? कोटी कोणाचं? सांगा तुम्हीच आता. एक जण 30 आला तर जोडीदार दोघाची बेरीज 90 लागेल ना, 60. तोंडी सांगितलं तुम्ही, व्हेरी गुड. हा तुमचा असणार आहे मूळ कोन. आहे का उत्तर?
पर्याय नंबर 2 हे तुमचं उत्तर असेल. ही शेवटची उदाहरणं थोडीशी काळजीपूर्वक व्यवस्थित व्हिडिओ परत ऐका, पण ही दोन उदाहरणं व्यवस्थित सोडवा. अशा प्रकारे पूरक कोन आणि कोटीकोन यावर आधारित महत्त्वाची असणारी 8 उदाहरणं मी तुम्हाला घेतलेत. बराचसा भाग अजून पण आहे, पण जास्त व्हिडिओ मोठा होईल त्यामुळे बास केलं एवढंच. नंतर पुन्हा कधीतरी आपण बघूया. तर आजचं हे प्रकरण कसं वाटलं ते कमेंट करून मला नक्कीच सांगा. तुमच्या कमेंट मला येणं अपेक्षित आहे, कारण पुन्हा एकदा सांगतो मी नवीनच प्लॅटफॉर्मवरती आहे, त्यामुळे मला व्हिडिओ कसे वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. इथून पुढे अजून चांगले व्हिडिओ आणि प्रकरणं कशी व्यवस्थित अजून दुसरी घेता येतील चांगली, ते पण माझा प्रयत्न असणार आहे. तर आजच्यासाठी एवढंच. Maths by Tupe sir हा माझा YouTube channel आहे. सर्वांनी या चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.